काय चाललंय बघा. कोथमीर काल भिजवली आणि चिखलात कोथमीर काढतोय. आता लय बारीक कोथमीर आहे छोटी, पण इतक्या छोट्या कोथमिरीला फुलं यायला लागल्यात. म्हणून आज आहे गुरुवार, तर सूर्यनगरीत विकायला जायचे म्हणून कोथमीर काढायचं चाललंय. ऊन बघा कसलं चका चका चकाकते. आणि बापू आमचं तिकडं सगळ्यात खाली दारी धरतात, बाबळीच्या खाली आहे. हे इकडून सगळं भिजवत गेले. तर वाढू झालं रानात आलोय, पण काय झालं, सकाळी अश्विनी स्कूटी घेऊन आलता, त्या अश्विनी बरोबर आल्या आणि परत ना मग बापू मला न्यायला माघारी आला. लसूण पण भिजवला. इकडं सगळं भिजवायचं चाललंय. आणि ही शापूची भाजी त्या दिवशी एवढी दिसत नव्हती, आता बघा कशी दिसते. थोडी पातळच झाली आहे. ही सगळी शापूची भाजीच येत नाही एवढी अशी. आता गहू करायला मशीन बोलवायची, बघू आता या 2-3 दिवसात असतात इथं जवळच लाकडीला मशीन, बघायला जाऊन बोलवायच्यात. हरभरा थोडा होता तिथं बघितलं तुम्ही, बडावला पण काढला पण आणि बडावला पण कालच्या व्हिडिओमध्ये. चला हे बहा आता काढते ही कोथिंबीर. आता गेल्यात लावायला म्हणल्या मी आली लावून, नंतर गेल्या बाबली खाली गेल्या बापूंचा थोडा समाचार घेऊया. भिजवायचं चाललंय हे सगळं असं. पिशवी भरली ही आता धुवायला जायचंय.
हं?
तिकडं ऊसाचा उपळा चालू आहे.
काय म्हणते?
कसं वाटतंय म्हणलं चिखलात? लयच भारी वाटतंय ना कोथमीर उपटाय.
लय भारी वाटतंय म्हणजे काय, आता तुला सांगायचंय.
नमस्कार सगळ्यांना. दुपारची वेळ नाही, पार 2 वाजत गेल्या वाजल्या त्या आणि उन्हाकाराचं चाललंय, सुखच नाही होय.
तू काय का ग बाय, आपल्याला काय करते, कवा लागन तवा लागन.
ऊन नाही ताण नाही काय नाही, नुसतं काम करायचं आहे ना.
नुसतं कामाची गाठ घालायची फक्त.
उठल्यापासून मावळस तर मावळस तर उठलं की सुरूच.
हो.
असलं ऊन लागतंय ना तर आगच होती ह्या अंगाची, तोंडनी पुसल्यावर तर.
काय करते, ऊन लागलं तर कोणाला सांग.
कोथिंबीर आली होत, एवढं काढायचं, तिकडं धुवायला न्यायचंय. तिकडं बापू मोटर बंद करायला आलं का कशाला आलं काय माहिती. खाली बसून वाय थोडं ह्याचं हाय कोरडं कोरडं, त्याच्यावर बसायचं वरिंब्या होय.
काय माझं तर लुगडं सगळं बरं.
तुम्ही आधी मांडी घालूनच बसलेलं त्याच्यामुळं भरली साडी सगळी.
नाही का ग बाबा,
नाही आता काय
काय करू मरू.
कवर वाकून वाकून कवर ही आखर आणि हिंडायचं झालंय डांब डोकं. निम बारकं तर निम मोठं तर निम्याला फुलं आल्यात तर निम आता ही उगावतंय हो का.
मला काय सांगायचं नाही.
डबल कुटाणा वाढला ही चिखलं असल्यामुळं. हा है का नाही?
डबल डबल.
नाही तर काय गरज नव्हती, कोथमीर धुवायची गरज नाही, आम्ही कवा धुतच नव्हतो.
आणि लाईट जायचा झालाय टायमिंग. तिकडे अण्णांची मोटर चालू आहे, मग अण्णा काय भिजवल्यात काय घेऊन कांदा का काय. आम्ही एवढीच राहिली या, बाकीची निहून लावली या. तिकडे एक पिशवी राहिली, दोघींनी दोन पिशव्या आणल्या होत्या ना. पाणी असं चाललंय खळा खळा खळा. इकडं मकवान, ही मका पण आम्हीच पेरलेली, इतकी मोठी झाली आहे. ही एक तुकडं आणि खालचं एक तुकडे, ही दोन्ही तुकडे पण.
किती तर सस्ती महाग देऊन टाकाय.
मी सरपणाचं वजं घेऊन येताल की सारखं उलटच बोलते त्या. घरी आली,
जार घेऊन यावा
गिअर नाही.
पाणी पिते आधी रानातनं.
संध्याकाळी तुम्हाला ने परत सकाळी.
लागायचं आहे.
बापू चाललं सरपणा नाही, ती सांडा नव्हता ना साठा तसला मग घरी येऊन कुठं पोचते मग तो गुरं.
आता पाणीच येईल.
तुम्हाला हाय की तिथं उचलू लागाय, अण्णा बसलेत की उचलू लागतील की, मोकळं हाय ती पण आणा. सवंते आण बापू दाऱ्या होतं दाऱ्या होतं, पण बापू लयच बीज होतं, त्याच्यामुळे तिथं काय सवडच नाही.
असू द्या कसं असेल तसं.
होय
Reshma
हा.
निम आव हा नाही आली, जावा तशीच आता.
ज्ञानवाली अयो
काय खाल्लं का?
ज्ञानू चल की.
<laughs> ज्ञान कुठं तरी गेली, तुमची चप्पल घातली.
अश्विनीची येत नाही ही चाला ये ना
येत की.
हा जावा तसंच, उशीरच झालाय बरं का आता, पण काय नाही आता इलाज.
कुठला बघ.
बापू तुम्ही सरळ जा, आता इकडून येता ना आडव्या तवर.
हो. अरे हिला इकलेली माहित होऊन देत नाही मी. 10ला 2 10ला 2.
लय पण नका स्वस्त एक जाऊ ना करायचे काढलं या,
काय नाही ऊन आणि ताण म्हणून काय.
डोळ्याला पाणी येतंय पार गेलं. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झाली मस्तपैकी, आता अंधार पडायला लागलाय आणि माझी चालली स्वयंपाकाची तयारी. कुत्र कुत्र ती बांधलेली कुत्री सोड ज्ञानू, येता येता ती कुत्री पण सोड बा, तिथं बांधलेली, आता अंधार पडायला लागलाय. परत ध्यानात नाही राहिली की तशी विसरून राहते, मग कवर पण राहते. आता बाहेरचं काम सगळं आवरत आणले, म्हणजे आवरले थोडक्यात, फक्त धार राहिली काढायची. आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. मस्त असं संध्याकाळची वेळ झाली आणि कसं दिसतंय बघा संध्याकाळचं वातावरण. चिमण्या अजून बसायला गेल्या नाहीत, चालल्यात चालल्यात आताशी. माझी चालली स्वयंपाकाची तयारी. सगळं घेतलंय खाली. आता म्हणलं बेसन करावं मस्तपैकी, चूल पेटवायची, पण हे सगळं बारीक वाटून घ्यावं लागेल. सकाळी जी लाईट गेली 11 वाजता, ती लाईट जस्ट 5 मिनटं झाली लाईट आली.
त्याच्यामुळं मिरच्या बारीक करायच्या होत्या म्हणून बेसन कडाय घालायचं राहिलं होतं. तर आता चला बेसन पण मस्त कडाय घालते. जार सगळं गोळा कर आणि तिथं बाहेर वाट्यावर नेऊन ठेवून वाट्यावर मधल्या जारमध्ये थोडं पाणी ना ते घेऊन ये. आता जारवाला येस्तोर बेसन आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करायच्यात आता.
हे आजीला वडापाव फिडापाव काहीतरी असं मला चटपटीत खाऊ वाटलं या.
आता माझ्यात नाही बॅलन्स, बापूंला फोन लावाय. सरपणाचं वजन आणलं येता येता रानातनं आणि सोडली हिला कुत्रीला. आता बसली हो का कशी सार. दोन चार कुत्र्या राहिल्यात आता. ह्या पण कोणाला न्यायच्या असल्या तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. एक अशी हाय बघा कशी तो का लय आगाऊ आहे पण. काय करते आ? पळाली पळाली. भाऊजींचं घराचं कलरचं काम चालू आहे, पण मीच घरी नव्हती, त्याच्यामुळे मला तिकडं जायलाच टायमिंग नाही. सकाळी एकंदरीत आता चला स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे बेसन कडाय घातलं म्हणजे धार काढाय जायला मला. आता हे सगळे बारीक करत करत आणले. आत्याला आणि बापूला यायला उशीरच होणार नाही आता. 9, 9:30 वाजता, कारण का जायलाच उशीर झालता. कोथमीर काढायला आणि हिन भिजावलेले आणि हिन तुम्ही बघितलं की काय होतंय, एकामेकाला मारत्यात ना कुत्र्या एकामेकाच्या पिलांना, त्यामुळे वराटत्यात. ती चिखलात काय लवकर काढाय ना, धुवायची कोथमीर धुत नाही, पण डबल डबल कुठाना सगळी धुवायची आणि लागली, त्यामुळे उशीर झालता. तर असू द्या, सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.